यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
निलेश राणे यांना निश्चितच परत मुंबईला पाठवू अशी खोचक टीका पालकमंत्री दीपक केसरकर यांनी केली आहे. जो पोलिसांना शिव्या घालतो तो सामान्य माणसाशी कसा वागेल असा प्रश्न केसरकर यांनी विचारला आहे.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
त्यांची भाषा योग्यच आहे असं मला वाटतं. त्यांच्याकडे कोणी बघताय कामा नये आणि त्यांच्याकडून जाताय कामा नये. कारण ते बघितलं तर पोलिसांना शिवीगाळ जो मनुष्य करू शकतो तो सर्वसामान्य माणसाचं काय करणार? त्याच्यामुळे त्यांनी आपण वडील असल्यामुळे त्या प्रेमापोटी ते बोलले असतील असं मी समजतो. आणि त्याचं त्यांनी सांगितलेलं ह्याचं अनुकरण सगळ्या जिल्ह्याने करावं, त्यांच्याकडे कोणी बघू नये आणि त्यांच्या वाटेला कोणी जाऊ नये, त्यांना परत मुंबईला पाठवावं अशी या निमित्ताने मी विनंती.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com वर.